पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा SN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
माजी आमदार दत्तूशेठ पाटील यांच्या पुतळ्याचं मंगळवारी नावडेत होणार अनावरण. नावडे येथील रयत शिक्षण संस्थेचे परशुराम जमा म्हात्रे विद्यालय, आत्माराम धोंडू म्हात्रे कनिष्ठ महाविद्यालय आणि ITI या ठिकाणी माजी आमदार दत्तूशेठ पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मंगळवारी ८ जुलैला सकाळी ११ वाजता होईल, अशी माहिती कोकण शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांच्यासमवेत पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथ पाटील, काँग्रेसचे पनवेल जिल्हाध्यक्ष सुनील पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी माजी विद्यार्थी संघटना, या परिसरातील तात्यांवर प्रेम करणारी मंडळी, या साऱ्यांच्या माध्यमातून आपण हे स्मारक आणि हा पुतळा साकारलेला आहे. शिल्पकार अरुण कारेकर आणि वास्तुविशारद अमित पाटील यांची संकल्पना प्रत्यक्षात या ठिकाणी आलेली आहे. पवार साहेबांच्या हस्ते ८ जुलैला ११ वाजता या स्मारकाचं अनावरण होतंय, पुतळ्याचं उद्घाटन होतंय. एक अतिशय लक्षवेधी असा हा कार्यक्रम राहील आणि तात्यांवर प्रेम करणाऱ्या त्यांच्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीत तात्यांच्या आयुष्याकडे बघत आपल्या आयुष्याला मार्गक्रमण देणाऱ्या त्यांच्या तरुण सहकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न होईल असा माझ्या साऱ्या सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे.